आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
मातीत नशिबाला गाडून आभाळाकडे नजर रोखणारा चातकी पोशिंदा बाप. मातीत नशिबाला गाडून आभाळाकडे नजर रोखणारा चातकी पोशिंदा बाप बघत असतो वाट मातीतून हिरवं सपन फुलण्याचं. सुरू होते तेथूनच त्याची जीव घेणे चेष्टा. सुरू होते तेथूनच त्याची जीव घेणे चेष्टा. रुसलेला पाऊस, स्वप्नां स्वप्नांची झालेली क्रूर हत्या, मातीत ओतलेल्या नशिबाची मातीनच केलेली शिकार. मातीत ओतलेल्या नशिबाची मातीनच केलेली शिकार. दुबार पेरणीचं धाडस, पुन्हा एक दुमून डाव, काळजावरचा खोल घाव. दावणीचे नंदी गोठ्यातली गाय, दावणीचे नंदी गोठ्यातली गाय, मरायला टेकलेली माय. दावणीचे नंदी गोठ्यातली गाय, मरायला टेकलेली माय. बागडणारी मुलं, कोमेजलेली फुलं, बायकोचा वनवास, संसाराचा ध्यास, कर्जाचा आवळत जाणारा फास. बायकोचा वनवास, संसाराचा ध्यास, कर्जाचा आवळत जाणारा फास. पाचवीला पुंजलेला दुष्काळाने मांडलेली असते क्रूर थट्टा. पाचवीला पुंजलेल्या दुष्काळाने मांडलेली असते क्रूर थट्टा. कधी ओला कधी कोरडा. धुऱ्यावरची सावली देणारी बाबूळही निष्ठुरतेची हद्द पार करून खुणावते, करून घेते आपलंस. धुऱ्यावरची सावली देणारी बाबूळही निष्ठुरतेची हद्द पार करून खुणावते, करून घेते आपलंस आणि फिदी फिदी हसून साजरा करते मरण सोहळा काळ्या मायच्या लेकराचा. डोळ्यात हिरवी स्वप्न घेऊन पोशिंदा बाप लटकतो. डोळ्यात हिरवी स्वप्न घेऊन पोशिंदा बाप लटकतो. पुन्हा मातीकडेच पाहत मातीला सांगत, माय लेकरांना चारा दे म्हणून. ह्या कृषीप्रधान देशात, ह्या कृषीप्रधान देशात.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.